सुप्रभात मित्रांनो, आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा पदयात्रेचा दुसरा दिवस. आम्ही आज सकाळी उठलो आहे आणि सगळं आता तिथे पॅकिंग करतोय.
साईराम, सुप्रभात.
साईराम साईराम साईराम.
साईराम साईराम.
सगळ्यांचं दात घासून फ्रेश होऊन झालं.
राशनवाला बनिया.
आता चहा वगैरे घेऊ, कोणाला आंघोळ करायची तर आंघोळ करतील आणि मग 5ची आरती होईल. आरती वगैरे अटेंड करून मग पालखी निघायला मग आम्ही आता निघतोय पुढे पालखी सोबत. तर आजचा दुसरा दिवस कसा आहे तो आपण बघूया, कुठे स्टॉप आहे काय आहे ते. तर आधी चहा घेऊ आणि नंतर मी बोलतो तुमच्याशी. मित्रांनो या चहा प्यायला, मस्त गावच्यासारखी आपली ब्लॅक टी म्हणजे काळी चहा आहे. तुम्ही पण या. आता कुठे गेले लोक? बरं तिकडे गेला.
साईराम, या चहा प्यायला आप सर्वांना सकाळी स्वागत आहे चहा पिण्याला. Om Sai Ram.
मित्रांनो आपलं सामान सगळं लोड झालं इथे गाडीमध्ये आणि आता आम्ही निघालो, पालखी निघाले.
तर सोडायला निघाल, पालखी निघाले. सगळे मुलं आम्हाला बाय करायला आलेत.
सगळे आतमध्ये पळाले.
हा.
आतमध्ये, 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 आतमध्ये.
आम्ही इथे राहतो. हे आमचे पाहुणे आहेत.
सर्वांना भेटू
हा करशा आणि मी तरशा.
ही सखूबाई.
मित्रांनो, पालखी निघाले आता, म्हणजे निघते. आम्ही पण आता निघू पाठी पाठी. तुम्हाला दिसेल टी शर्ट आम्ही तेच ठेवलंय. हातपाय धुतले, दात वगैरे घासले, नाश्ता केलाय. आणि आता सेकंड जो फर्स्ट स्टॉप असेल जिथे का पालखी दुपारी थांबेल तिथे आम्ही आंघोळ करू, कारण आता थंड आहे, पूर्ण थंड पाणी आहे त्यामुळे. तर चला, शिटी वाजलेली, आम्ही निघतो आता. आश्रमातले मुलं आले सगळे बाहेर बघायला, दिसेल तुम्हाला. त्यांच्यासाठी हे सगळं नवीन आहे. ते घरापासून, त्यांच्या आई वडिलांपासून दूर राहतात. काही आई वडिलांपासून दूर आहे तर काही समजू शकता तुम्ही. तर त्यांच्यासाठी सगळं नवीन आहे. लोक आलेले त्यांना आवडतात, त्यामुळे ते सगळं बघायला आलेत. मित्रांनो, पालखीचे निशाण आलेत बाहेर, रेडी आहेत, निशाण घेणार आहे. पालखी येईल आता आणि मग पुढे आजच्या दुसऱ्या दिवसाचे प्रवास सुरू होईल. तुम्हाला दिसतील हे आपले निशानदारी. नहीं नहीं, निशान के आगे भी क्या जा रहा हूँ.
अरे कुछ नहीं, टेंशन मत लो.
मित्रांनो, आता पालखी आले, तुम्हाला दिसेल इथे. पालखी आता निघेल आणि आम्ही पण त्याच्या मागे मागे निघू. मित्रांनो, आम्ही आता कामन गावात घुसलोय. ह्या मेन गेट कामनचा राजा प्रवेशद्वार आहे, तिथून आम्ही आतमध्ये आलोय. आणि हा रूट पहिल्यांदा घेतला गेलाय. एवढे वर्ष कधी रूट पालखीने चेंज नव्हता केला, यावर्षी इकडून चाललाय. तर बघूया आता कुठे चाललंय. मी तर आम्हाला तर पहिलाच, आम्हाला तो नया ही आहे ना, आमच्यासाठी नवीनच आहे रूट. तर पालखी आली की आपण जाऊया. मित्रांनो, आता कामन गावामध्ये इथे गावकऱ्यांनी चहाची सोय केली आहे साई भक्तांसाठी. तर आम्ही चहा घेतले आणि पदयात्री पण येत आहेत. तर चांगली सोय केली आहे गावकऱ्यांनी. सकाळी लवकर उठून त्यांनी चहा वगैरे बनवलाय. तर आता आम्ही चहा पिऊन पालखीसोबत जाऊ.
मित्रांनो दिसेल आता सकाळ झाले, उजाडायला लागले, म्हणजे ऑलमोस्ट प्रकाश चालू झाला. आणि या साईडला तुम्हाला दिसेल डोंगर रंगा. मित्रांनो आम्ही आता कामनवरून जो भिवंडीला रस्ता होतो त्या रस्त्यावर पोहोचलोय. सकाळ झाले, आता तुम्हाला आम्ही स्पष्ट दिसत असेल. तर आपले पदयात्री पण मागून येताना दिसतील तुम्हाला. पालखी पुढे गेले, पुढे म्हणजे जवळच आहे, दिसते इथून.
पालखी दिसते नाही.
तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही.
दिसलं
आणि पदयात्री आहे तिथे आपले चाललेत. मित्रांनो तुम्हाला समोर दिसेल आपला सूर्योदय झालेला आहे. आम्ही अजून पण आता जस्ट कामन पोलीस चौकी बीट आहे ते सोडलं आणि भिवंडीच्या साईडला चाललो आहे. पण आता जाता जाता आम्हाला हा सुंदर असा सूर्योदय दिसला, त्यामुळे मी हा व्हिडिओ कॅप्चर केला आहे. आणि आता हे आम्ही चारच पदयात्री आता सध्या रस्त्यावरती आहोत, हे दिसतील तुम्हाला. बाकीचे पुढे गेले, अर्धे मागे आहेत. तर चला आता हळूहळू जाऊया पुढे. मित्रांनो तुम्हाला दिसेल एक मस्त सुंदर अशी सिनेरी इकडे. आणि हा इथे हायवे आहे, आम्ही थोडा साईडला उभं राहिलो आहे. इकडनं इथून आता सरळ आम्ही इथून चालत जाणार आहोत. मित्रांनो आता आम्ही किती किलोमीटर चालत आलो माहिती नाही.
कमीत कमी 8 किलोमीटर असेल.
कामन खूप मागे मागे सुटलंय. आता किशोरभाई म्हणतात की 8 किलोमीटर ऑलमोस्ट चाललो असेल आपण. तर आता आम्ही तुम्हाला दिसत असेल इथे हायवेलाच आहोत अजून, आणि पालखी खूप पुढे निघून गेले. आता आम्ही बोलत बोलत चाललोय, बघूया आम्हाला पालखी कधी मिळते पुढे. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मित्रांनो आम्ही आता टुवर्ड्स भिवंडीला चाललोय आणि आता एक टोल नाका आहे त्याच्या अलीकडे जाऊत आम्ही. आणि टोल नाक्याच्या 2-3 मिनटं पुढे नाश्त्याचा स्टॉप आहे. ऑलमोस्ट पालखी पोचलेली आहे तिथे, आम्ही खूप मागे आहोत. आता आम्ही पोचू, ऑन the way आहोत, पोचू तिथे.
आणि आता आम्ही ऑन the way आहोत.
मित्रांनो मागे दिसेल तुम्हाला टोल नाका, PWD government of महाराष्ट्राचा टोल नाका आहे, तिथे पोचलो आम्ही. म्हणजे ऑलमोस्ट आम्ही भिवंडीमध्ये एंट्री केलं आता. आता पुढे आपल्या नाश्त्याच्या स्पॉटला पोचू, मग आपण तिथे भेटून नाश्ता वगैरे करू आणि मग दाखवतो कुठला स्पॉट आहे तो. चला मग मित्रांनो मी आता भिवंडीतील वडघर या गावात आलो आहे. तिथे आमचा दुपारचा स्टॉप आहे. आता आम्ही आलो आहे तिथून आतमध्ये.
आता गेटचा एंट्रन्स पकडलाय आणि आज चाललोय.
गेटमध्ये तुम्हाला इथे मागे गेट आहे, त्या गेटमधून आत आलो आहे.
आणि इथे समोर मेन गेट आहे.
तुम्हाला दाखवतो इथे एक ग्रामपंचायतीचा गेट आहे, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो, दिसेल तुम्हाला इथे बॅगा उतरवल्या सगळ्यांच्या. मित्रांनो, आता आमचा स्पॉट आला आहे. तुम्हाला दिसेल इथे मागे एक मंदिर आहे, त्या मंदिराजवळ आहे. तर आम्ही आता चाललो तिथे. मित्रांनो, आपलं मागे दिसेल मंगलमूर्ती वडापाव व टी सेंटर. यांनी आपले साई सेवक पदयात्री आहेत त्यांच्यासाठी बिस्किट आणि चहाची सोय केली आहे. आणि यांचं ज्यांनी सोय केली त्यांचं नाव आहे राहुल म्हात्रे. आणि हे कामन गावामधून आम्ही जेव्हा भिवंडी साईडला जातो तिकडे हे रस्त्याला लागूनच हे टी सेंटर आहे, पेट्रोल पंपच्या बाजूला. तर त्यांनी ही सोय केली आहे, त्यांचा आम्ही खूप आभारी आहोत आणि त्यांना आमच्याकडून साईराम.
चलो तो शिर्डी नेक है,
मालिक एक है. मित्रांनो, आता आपण चहाच्या स्पॉटला पोहोचलो. टोल नाक्यावरून थोडं पुढे आल्यानंतर रोड क्रॉस करून म्हणजे राईट साईडला इथे एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये आपला चहा नाश्त्याचा स्पॉट आहे. आपण आता तिथे जाऊन चहा वगैरे घेऊ. अजून पालखी आहे त्यांच्याकडे, हा दरवर्षीचा स्पॉट आहे त्यांचा. तर नाश्ता करून बोलतो तुमच्याशी. मग मित्रांनो, तुम्हाला दिसेल सगळे आपले सेवेकरी इथे बसलेत, नाश्ता करतायत. हे आपला आजचा पहिला स्टॉप आहे चहा नाश्त्याचा. आता इथून पुढे आपण जाणार आहे दुपारचा होल्ड करायला. येईल ना पालखी येईल तेव्हा घेऊया. मित्रांनो, आता आपला जे चहाचा स्पॉट होता या बंगल्यात होता, तिथून आता पालखी निघाले आणि आपले निघाल आपण.
तो बिचारा अजून बसलाय रे, त्यांचं पण सॉरी.
Om Sai Ram, Om Sai Ram. चलो तो शिर्डी नेक है,
मालिक एक है.
Om Sai Ram.
मित्रांनो, आता आम्ही खारबावला पोचलोय. इथून आता फक्त 1 किलोमीटरवरती आमचा जो विजिट स्टॉप आहे तो दुपारचा, तो तिथे आहे खारबावला. तर आता आम्ही तिथे पोहोचू आणि आंघोळ करायचा प्लान आहे. तिथे गेल्यावरती आंघोळ वगैरे करू आणि मग तिथे जेवून रेस्ट करू आणि मग संध्याकाळी परत निघू. मित्रांनो, मी आता भिवंडीतील वडघर या गावात आलो आहे. इथे आमचा दुपारचा स्टॉप आहे. आता आम्ही आलो तिथून आतमध्ये.
आता गेटचा एंट्रन्स पकडलाय आणि आज चाललोय
गेटमध्ये तुम्हाला इथे मागे गेट आहे, त्या गेटमधून आत आलोय.
आणि इथे समोर मेन गेट आहे.
तुम्हाला दाखवतो, इथे एक ग्रामपंचायतीचा गेट आहे, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. तर मित्रांनो, आम्ही आता आलोय. इथे तुम्हाला इथे बॅगा उतरवल्या सगळ्यांच्या. मित्रांनो, आता आमचा स्पॉट आलाय. तुम्हाला दिसेल इथे मागे एक मंदिर आहे, त्या मंदिराजवळ आहे. तर आम्ही आता चाललोय तिथे. मित्रांनो, आम्ही आता थोडासा आराम केला आणि तिथे मागे जो बंगला दिसेल तिथे आम्हाला आंघोळ करायची सोय झाली. आम्ही आंघोळ वगैरे केले. बाकी सगळे गेलेत, एक एक करून सगळे. फक्त भावेश झोपला इथे. आणि आता तुम्हाला ऐकायला येत असेल, तिथे बाजूला मंदिर आहे, तिथे पालखी आहे. त्या पालखीची आरती, आपल्या पालखीची आरती चालू आहे आणि ती आरती झाली की मग तिथे जेवण चालू होईल दुपारचं. तर आपण आता आरती वगैरे झाल्यानंतर जेवायला जाऊ आणि मग 3 वाजेपर्यंत इथेच थांबणार आहोत. आता वाजले 1:30 आणि मग 3 वाजता निघू इथून आणि मग पुढे पडघ्याला जायचं आहे, पडघ्यापर्यंत जायचं आहे. तर बघू पुढचा प्रवास कसा आहे तो. सध्या आपण आता इथे रेस्ट करतोय, म्हणजे आराम करतोय.
मित्रांनो, आम्ही आता जे थांबलो आहे तो हा बंगला आहे, जो दुपारचा स्टॉप आहे, दिसेल तुम्हाला. इथे आम्ही आता सगळे थांबलो. इथे सगळे सामान लावून इकडे पण काही पदयात्री थांबले आणि यांनी मस्तपैकी आम्हाला आंघोळीची सोय करून दिली, घरातला बाथरूम यूज करायला दिला. छान असं फ्रेश झालं आहे. फ्रेश होऊन आता एकदम मस्त वाटतंय. जेवण वगैरे आलो आहे, पालखीचं दर्शन घेऊन आलो आहे, जेवून आलो आहे. आता इथे थोडा अर्धा तास झोपू आणि आता वाजलेत किती? 2:30. अर्धा तास झोपून मग आम्ही सामान गाडीत भरून मग निघू पालखीवर. पालखी निघणार आहे 3 वाजता. मित्रांनो, दिसेल इथे हे वडघरमधलं शिवशंकर मंदिर आहे, तिथे आपली पालखी थांबली आहे आणि इथे शेजारी आपलं जेवण झालं. तर आता इथून पालखी निघेल 3 वाजता. तर आपण जाऊया बॅगा आपल्या लोड करायला. परत आजा. मित्रांनो,
अरे मालूम
हे सगळे आता इथे जेवायला आलेत. राहुल भाई आणि इथे बघा
हे टिपू थांब यार एक मिनिट.
काय केलं या लोकांनी.
Om Sai Ram. हे बघा, हे भरतभाईनी एवढे आणले बघा, संध्याकाळसाठी पण आणले. दाखवा भरतभाईचा चेहरा दाखवा.
साईराम. आज दुपारचं जेवण आम्ही जेवतोय. आपला भिवंडी गावाचा एक वडघर गाव आहे, त्यामध्ये आपण शिवमंदिरात पालखी आपली थांबली आहे. तिथे आज दुपारचा भंडाऱ्याचं भोजन करतोय.
जोरात बोल ना.
अरे जोरात बोल, जेवला की नाही?
जेवतो आता चालू करतोय. तर आता इथे डाळ भात वगैरे आहे, नळ्या आहेत, गुलाबजामुन दिले मंडळाकडून, लोणचं आहे, एक भाजी आहे.
पालखीमध्ये एअरपोर्ट थोडी होती.
स्वखुशीने आपली आपण सगळे जेवतो इथे. त्याबद्दल सर्वांना अभिनंदन आहे की स्वखुशीने भंडारा जेवा साईबाबांचा. Om Sai Ram.
मित्रांनो, आजच्या दुपारचं जेवण तुम्हाला दिसत असेल ताटामध्ये डाळ भात, चवळीची भाजी, नळ्या, सॅलड आणि केक आणि गुलाबजामुन.
आम्ही निघालो आणि आमचे हे शेवटला राहणारे पदयात्री.
Om Sai Ram. शेवटचा डबा.
हा, आणि त्याच्यामध्ये हे आता नवीन ॲड झालेत. नाव आहे तुमचं? अमित. अमित यांचं दुसरं वर्ष आहे ते. हे आता ॲड झालेत आमच्या ग्रुपला. आणि आमचा सगळ्यात मोठा जो कार्यकर्ता होता तो एकदम शेवटला आहे, रमेश भाई. मुंह दिखाओ. हा, Om Sai Ram.
आम्ही सांगू इच्छितो, जे शेवटला राहतात ना ते सगळे साई सेवक आहेत.
पक्के.
खरे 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 पक्के साईचे सक्के भक्त आहेत ते, कारण ते पाठी राहणाऱ्यांना ते घेऊन येतात, त्यांची देखभाल करतात. हे काही लोक समजत नाही.
<laughs>
हर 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 हर
साई बाबा की. महाराज की जय. साई बाबा की. सबका मालिक एक है.
निघाले इथून, दिसेल तुम्हाला इथे. मित्रांनो, इथे भिवंडी शहरात आम्ही आल्यानंतर या मंदिरात आलो. इथे पालखी येते, पालखी आले, निशाणा इथे आहेत. मित्रांनो, इथे आम्ही आलो साईबाबांच्या.
जैसे जूम होता था क्या उनका मुंह मालूम पड़ता है जूम.
Om Sai Ram. अनंत कोटी ब्रह्मांड नायक.
राज परब्रह्म श्री साईराम.
हा मित्रांनो, आता आम्ही भिवंडीच्या मार्केटमध्ये आहे. तुम्हाला दिसेल आजूबाजूला सगळं मार्केट आहे आणि हे मागे सगळ्यांच्या चाली बदललेल्या आहेत.
चालपट केली आम्ही.
हा मित्रांनो, आता आम्ही भिवंडीच्या मार्केटमध्ये आहे. तुम्हाला दिसेल आजूबाजूला सगळं मार्केट आहे आणि हे मागे सगळ्यांच्या चाली बदललेल्या आहेत.
चालपट केली आम्ही.
मित्रांनो, आता मी भिवंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकमध्ये पोहोचलोय. महादेव महादेव. तुम्हाला दिसेल महाराजांचा पुतळा मागे. आणि आता आम्ही निघालो इकडे टुवर्ड्स शांग्रीला रिसॉर्ट. शांग्रीला रिसॉर्टच्या साईडला मी चाललोय. पालखी गेले पुढे आणि आम्ही इथे 9 जण मागे चाललोय. नाही सॉरी, किती आहे? 8 जण. 8 जण मागे चाललोय. प्रशांत गेला पुढे पालखीसोबत. तर चला पुढे जाऊया. पालखी भेटली की तिथे थांबू थोडा वेळ. मित्रांनो, आता आम्ही दर्गा रोड भिवंडीमध्ये आलो आहे. इथे पालखी थांबली आपली. श्री साई फॅब्रिकेशन यांच्यातर्फे आपल्याला चहा वगैरे इथे अरेंज केलं आहे. ते चहा घेऊन आम्ही आता पालखीसोबत पुढे निघू. मित्रांनो, तुम्हाला दिसेल हा मागचा जो रस्ता आहे हा नाशिक रोड आहे. ठाण्यावरून जो नाशिकला जातो तो रोड आहे. आणि आम्ही आता भिवंडीवरून नाशिकला जो रोड जॉईंट होतो त्या रोडला आम्ही बाहेर पडलो आणि वर नाशिकच्या साईडला चालत चाललो. आता अजून कमीत कमी 5-6 किलोमीटर चालायचं आहे आणि मी मागे एकटा आहे, पुढे बाकीचे हे चालले आहेत तुम्हाला. तर बघू आता पुढे कुठे आपल्याला बोलायला मिळतं. मित्रांनो, इथे तुम्हाला दिसेल साईडला सांगरीला वॉटर पार्क आणि इथे सिद्धूचा धाबा. या रोडला 2 सिद्धूचा धाबा आहेत आणि हा जो सिद्धूचा धाबा आहे खूप फेमस आहे खाण्यासाठी. आणि इथून आमचं पुढे 3 ते 4 किलोमीटर अजून चालायचं आहे. आमचं टोटल 35 किलोमीटर आजच्या दिवसात चालूच झालं आहे. पण पुढे किती किलोमीटर आहे आम्हाला अजून माहिती नाही. पण आमच्याबरोबर जे रेग्युलर येणारे पदयात्री आहेत, सिनियर आहेत, ते म्हणत आहेत की 5 मिनिटात येईल करून, पण अजून 5 मिनटं त्यांचे काही संपत नाही आहे. तर बघूया आता पुढे अजून किती वेळ लागतोय ते. स्टॉप आहे, कोणता स्टॉप?
भिवंडी ठाणे आपला.
भिवंडी ठाणे.
हे रुको ना, हे पडघा भिवंडी रोड, पडघा भिवंडी रोड.
मित्रांनो, मी आता पडघा भिवंडी रोडवरती आलो. इथे एक गृहस्थांचं घर आहे, साई सेवक आहे. त्यांनी इथे आता आपल्याला नाश्त्याची सोय केली होती, नाश्ता चहाची. आणि पालखी आपली इथे थांबली होती थोडा वेळ. पालखी थांबले, पालखी गेली पुढे.
पुढे पंक्चर झालेला आहोत आम्ही, आमची गाडी
स्लो स्लो झाली. आता आम्ही सगळे इथून निघू पुढे आणि जिथे पुढे स्टॉप कुठे असेल तिथे जाऊन भेटू आम्ही.
5 किलोमीटर आहे.
5 किलोमीटर और है फायनल स्टॉप आज का.
20 मिनिटात येणार, 20.
5 किलोमीटर लांब आहे. <laughs> 20 मिनिटं. 5 किलोमीटर लांब आहे अजून शेवटचा आजचा शेवटचा स्टॉप आहे तो.
3 किलोमीटर.
तर आम्ही आता तिकडे चाललो आहे सांगरीला. सांगरीच्या पुढे आणखी 2 ते 3 किलोमीटर आहे.
20 मिनिटात पोहोचू आपण.
मित्रांनो, आमचे पदयात्रा आले तिथून. साईराम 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 साईराम. ए विनय, विन्मय किधर आहे? कुठे पुढे गेला. मित्रांनो, आम्ही जाताना आता इथे जय मल्हार म्हणून धाबा लागला आहे. सुंदर असा धाबा बनवला आहे, तुम्हाला दिसेल. आणि इथे आमचे पदयात्री रेस्ट करत आहेत. हे 2 मिनटं थांब रे. मित्रांनो, दिसेल इथे तुम्हाला साईदारा. आता हा गेट आला आहे आणि त्याच्या बाजूला इथे साईबाबांचं मंदिर आहे आणि तिथे सगळे झोपलेत. म्हणजे हा आपला दुसऱ्या दिवसाचा शेवटचा पॉईंट आहे, म्हणजे रेस्ट पॉईंट आहे. आता आपण जाऊया, थोडंसं स्ट्रेचिंग वगैरे करूया. मित्रांनो, आता रात्रीची शेवटची दुपारची चालू आहे, दिसेल तुम्हाला. मी जात नाही आतमध्ये. हे आपले गेले सोबती. मित्रांनो, मागे दिसेल जेवणासाठी लाईन लागले. आजच्या दुसऱ्या दिवसाचं हे रात्रीचं जेवण आहे. लाईन लागले. आता आपण फ्रेश झालो आहे आणि आता आपण पण लाईन लावणार आहे जेवणासाठी. आणि जेवण घेऊया आणि काय जेवण आहे ते सांगतो. मित्रांनो, आजचा मेनू दिसेल तुम्हाला. डाळ भात, भेंडी फ्राय, बुंदी आहे, पापड आहे तांदळाचे आणि चपाती आहे.
Om Sai Ram.
Om Sai Ram. मित्रांनो, आता इकडे मंदिरात दुपारती चालू आहे. दुपारती झाली की आपण झोपायची तयारी केलेली आहे. आता आपण दिसेल तुम्हाला ब्लँकेट वगैरे घेतलं आहे. आपण आता झोपायची तयारी करूया आणि आजचा हा दुसरा दिवस पदयात्रेचा पूर्ण झाला आहे. आज आम्ही ऑलमोस्ट 38 किलोमीटर, 38 ते 39 किलोमीटर चाललो आहे सकाळपासून. दोन टप्प्यामध्ये होता, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आता मी तुमची रजा घेतो आणि भेटतो उद्या नवीन दिवस, तिसरा दिवस. तर तोपर्यंत माझं तुम्हाला साईराम.